नमस्कार, आज आपण महाराष्ट्रातील तीन प्रमुख वर्तमानपत्रांबद्दलची माहिती घेऊया. नंबर एक, लोकमत. लोकमत हे महाराष्ट्रातील सर्वाधिक वाचले जाणारे मराठी दैनिक आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापना झालेल्या या वर्तमानपत्राने विविध विषयांवरील विश्वासार्ह आणि सखोल वार्तांकनाद्वारे वाचकांची मने जिंकली आहे. राजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि व्यवसाय अशा विविध क्षेत्रांमधील बातम्या लोकमतमध्ये प्रकाशित होतात. नंबर दोन, सकाळ. सकाळ हे पुणे आणि इतर प्रमुख शहरांमध्ये प्रकाशित होणारे एक महत्त्वाचे मराठी दैनिक आहे. विविध विषयांवरील सखोल वार्तांकन आणि विश्लेषणामुळे हे वर्तमानपत्र वाचकप्रिय आहे. सकाळमध्ये राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिक घडामोडींचे वार्तांकन केले जाते. नंबर तीन, महाराष्ट्र टाइम्स. महाराष्ट्र टाइम्स हे मुंबईतून प्रकाशित होणारे एक लोकप्रिय मराठी दैनिक आहे. हे वर्तमानपत्र राजकीय, क्रीडा, मनोरंजन आणि इतर विषयांवरील अद्ययावत बातम्यांसाठी ओळखले जाते. विविध वयोगटातील वाचकांना लक्षात घेऊन महाराष्ट्र टाइम्स आपली सामग्री प्रस्तुत करते. ही तीन वर्तमानपत्रे महाराष्ट्रातील वाचकांना विविध विषयांवरील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या पुरवतात.